आज आपण jwariche dhirade बनवणार आहोत. तर एकदम मस्त होतात. जर खूपच भूक लागली असेल आणि भाजी पोळ्या वगैरे संपल्या असतील तर असं पटकन ही रेसिपी बनवू शकता आणि पौष्टिक तर आहेतच. यासोबत म्हणजे याच्यासोबत तुम्ही चटणी वगैरे काही गरज नाही, असेही खायला गरमागरम खूप छान लागतात, नक्की करून बघा. तर एकदम कमी साहित्यामध्ये आणि थोडं वेगळ्या पद्धतीने केलेले आहे. चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. ओम साईराम सर्वांना. तर आपण इथे jwariche dhirade बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे थोडेसे जे आहे ना, म्हणजे थोडेसे म्हणजे एक वाटीचे थोडं कमी इथे पोहे घेतले. जाड पोहे आहेत, त्याला 2 ते 3 पाण्याने चांगलं स्वच्छ म्हणजे 2 पाण्याने धुतलं ना तरी चालेल, म्हणजे भिजवल्याही जाईल. कोणी कोणी असेच वापरतात, म्हणजे असे जे आहे ना न धुतलेले, तर ते नका करू. ते पाणी बघू शकता कसं निघते त्याचं, तर धुवूनच घ्या 2 वेळा तरी साधारण. नंतर त्याला मिक्सरच्या पॉटमध्ये टाकायचं. त्यामध्ये 3 ते 4 लसणाच्या कळ्या, हिरव्या मिरच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता बाबा आपल्या आवडीनुसार. नंतर इथे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा ओवा, आणि ओव्याने मस्त अशी टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर टाकली आणि चांगलं असं फिरवून घेतलं. तर आता फिरवलं एकदा तर थोडंसं पाणी टाकलं पुन्हा, कारण की फिरलं नाही जात होतं. मग थोडंसं म्हणजे 3 ते 4 चमचे वगैरे छोट्या चमच्याने, आणि अशा प्रकारची याची पेस्ट केली. आता एक पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं. ज्वारीचं पीठ आहे असतातच सहसा सगळ्यांकडेच. आणि त्यामध्ये ही जी पेस्ट केली होती ना पोह्यांची वगैरे, ती टाकून घ्यायची. मिक्सरच्या पॉटला जे म्हणजे भांडं आहे त्याचे झाकण वगैरे सगळं पूसपास करून घ्यायचं. आता यामध्ये जे मसाले आहे, बेसिक मसाले जे आपण नेहमी वापरत असतो ते टाकायचे, जसं की धनिया पावडर, हळद, तिखट टाकायचं. तिखट थोडं कमी टाकलेलं आहे कारण की आपण इथे मिरच्या यूज केलेल्या आहेत. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आणि चांगलं असं मिक्स करायचं. तर मिक्स असंच करून घ्यायचं पहिल्यांदा कोरडं, नंतर आपण इथे पाणी वापरणार आहोत. तर त्याआधी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला थोडासा इथं प्लीज एक लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू शकता. तर इथे मी मीठ पुन्हा टाकलं, मला असं वाटलं की थोडं कमीच होईल बा, मी पुन्हा वापरलेलं आहे. आणि बिलकुल थोडं थोडं पाणी टाकून इथे मी जे आहे ना पहिल्यांदा चांगलं मिक्स करून घेतलं. असं जर केलं ना तर बिलकुल गुठळ्या होणार नाही या बॅटरमध्ये, आणि गुठळ्या नाही झाल्या पाहिजे याची काळजी घ्यायची, तेव्हाच हे dhirade आहे ना मस्त लागतात, एकसारखे होतात. तर अशा प्रकारे बघू शकता मला साधारण 2 ते 3 मिनटं तरी साधारण इथे लागलेले आहेत. तर मी थोडं थोडं पाणी टाकून याला चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घेतलेलं आहे.
बघू शकता तुम्ही. आता पुन्हा थोडंसं पाणी टाकलं आणि आता याची कन्सिस्टन्सी अशा प्रकारची समोर दिसेल तुम्हाला, त्या प्रकारे होतपर्यंत याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि एकसारखं असं घोटायचं. म्हणजे एकसारखं असं दिसलं पाहिजे, गुठळ्या बिलकुल राहिल्या नाही पाहिजे. बघू शकता तुम्ही. आता याला 5 ते 10 मिनटासाठी रेस्ट करायला ठेवायचं किंवा 5 मिनटासाठी ठेवलं तरी चालेल. तर बघू शकता मी 5 ते 7 मिनटं याला ठेवलेलं होतं रेस्ट करायला, म्हणजे ते ज्वारीचं पीठ आहे चांगलं मुरल्या जाते आणि dhirade जे आहे ना मस्त असे तयार होतात, बिलकुल तुटणार नाही. आता इथे मी घेतलेला आहे नॉनस्टिक तवा. तर भरपूर म्हणजे सगळ्यांकडेच नॉनस्टिक तवा राहतो, तर नॉनस्टिक तवाच वापरा, तेल कमी वापरले जाते आणि नसेल तर लोखंडी तव्यावरसुद्धा आरामात तयार होते, फक्त तेलाने थोडं चांगलं ग्रीस करायचं त्याला. आता यावर 1 चमचा मी बॅटर घेतलेला आहे ज्वारीच्या पिठाचं. त्याला अलगद हळूवार हाताने असं पसरवून घ्यायचं. तवा हलकासा गरम असला पाहिजे बस. आणि पसरवून घेतल्यानंतर पीठ त्यावर तेल टाकायचं थोडंसं बिलकुल आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी त्याला लो टू मिडियम फ्लेमवर मस्त असं शिजू द्यायचं. आता बघू शकता कलर थोडा थोडा चेंज होत आहे. तर पुन्हा एकदा सांगते की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. तर अशा प्रकारे धिरडं जो आहे ना असा पलटवून घेतला आणि दोन्ही साईडनी चांगला आलटून पालटून चांगला त्याला शिजवून घ्यायचा. बघू शकता तुम्ही असं थोडंसं प्रेस करून सराट्याने आणि सराटा हे आपलं धिरडं आपलं रेडी आहे. आणि आता याला एका जाळीवर काढून घेऊ. जर तुम्हाला लगेचच असे खायचे असतील तर म्हणजे तुम्ही खाऊ शकता, नसेल वेळ असेल खायला तर अशा जाळीवर काढून ठेवा, म्हणजे ते घामीजणार नाही आणि खायला मस्त लागतील. तर पुन्हा एक धिरडा करून दाखवते. तर मी थोडंसं तेल इथे वापरलेलं, बिलकुल थोडंसं पुन्हा टाकलं आणि 1 चम्मच जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे तव्यावर आणि अलगद असं थोडंसं पसरवून घ्यायचं. बिलकुल याच्यापेक्षा पातळ कन्सिस्टन्सी करायची नाही आहे बॅटरची. तर अशा प्रकारचे dhirade तयार होतील. आणि पुन्हा याला 1 ते 1.5 मिनिटासाठी परतून घेतल्यानंतर अशा प्रकारे पलटून घ्यायचं आणि आलटून पालटून चांगलं शेकून घ्यायचं आहे. तर खूप छान लागतात हे खायला, नक्की ट्राय करून बघा. आणि याच्यासोबत बिलकुल चटणीही नसली ना तरी चालतंय, तर असेही खायला खूप छान लागतात. जर मुलं शाळेतून आले आणि आता भाजी पोळ्या वगैरे नसेल एखाद्या वेळेस, तर अशा प्रकारे तुम्ही हे करून देऊ शकता किंवा नाश्त्यासाठी किंवा सायंकाळच्या वेळेस नक्की ट्राय करून बघा. तर खूप छान लागतात आणि पौष्टिक तर आहेच नक्कीच. तर रेसिपी कशी वाटली तुम्ही मला इथे कमेंटमध्ये सांगू शकता. आणि एकदम सिंपल सोबर आहे पण टेस्टीही तेवढीच आहे. रेसिपी इथपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप धन्यवाद. करून बघा आणि मस्त खा आणि स्वस्त राहा. तर तोपर्यंत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.